मग अर्पिता बरं वाटतंय का आज?
बरं वाटतंय का?
अंग सोडून ताप आलेली गेली का आता?
गरम ताप आलता, अंग सोडून नव्हता आला.
गरम ताप आलता काय? बरं मग आता गार झाला असेल की मग?
हम्म. नाही, अजून गरमच आहे.
गरमच आहे का?
हम्म.
आयला, मग आता गार तापाच्या गोळ्या आणावं लागते ना काय मला वाटतं तुझ्यासाठी.
आणा की जाऊन, तेवढ्या का लय येत्या काय?
असं म्हणते काय?
हा.
बर बर. इंजेक्शन वगैरे काय द्यायचं ना ग?
सलाईन लावायचे.
सलाईन लावायचं
सलाईन तर तरी येते म्हणून.
तर तरी येते काय सलाईन लावल्यावर?
हम्म.
बर बर बर. मग डॉक्टरला बोलवायचं का डॉक्टरकडे जायचं आपण?
आपण डॉक्टरकडे जायचं.
बर बर. डॉक्टरकडे आपण जायचं का?
हम्म.
आपण डॉक्टरकडे गेल्या डॉक्टरला आपल्याला तपासावं लागेल मग.
हम्म.
म्हणजे डॉक्टरला काय झालंय काय नाही ते कळेल की, बरोबर का?
आजारी हा कळतंय डॉक्टरला, म्हणजे आपल्याला काय झालं ते कळतंय की डॉक्टरला.
हा कळतंय की, गोळ्या औषध दिल्यावर बरोबर कळतंय.
हा.
चार पाचशे रुपयाची एक नोट दिली की डॉक्टरला लगेच कळतंय.
हम्म.
कळतंय नाही?
तपासाची पण गरज नाही पण.
हा बघ.
पैसे दिला, बायको पण नीट, डॉक्टरला पण सगळं कळतंय.